नमस्कार सोबते हो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आता आपल्या समोर बसलेलं आहे, नाव काय बुवा तुमचं?
<laughs> मधुकर
सांगितलं मधुकर, पूर्ण नाव मधुकर, नाडा नाव
सोनवणे.
मधुकर सोनवणे यांची आपण आज मुलाखत घेऊ. यांच्या जीवनावरती काही प्रसंग असे भयानक आले.
<laughs> बाहेर गेलाय.
हे पहा. नमस्कार मधुकर बाबा.
हम्म.
मधुकर बाबा, ते गाणं बंद करा ना.
तुमचे काय हे समस्या आहे?
मधुकर बाबा, बरं आपलं लहानपण कोणत्या ठिकाणी, जन्म कुठून झाला, आपण इथून सुरुवात करू.
कापूसवाडी.
कापूसवाडीला. अं, शिक्षण काय आलं तुमचं?
चौथी.
चौथी. चौथी पास आहे का नापास आहे?
नापास आहे.
नापास आहे.
शाळेतच जाईल.
<laughs> बाबा भलते.
शाळेतच जाईल.
हं, बोला.
नोकरी मी बोलत रे.
पगार हिच्यात आवाज चांगला येईल ना.
काय करू?
हां बाबा, तुम्ही शाळेत कितीपर्यंत गेले?
चौथीपर्यंत.
चौथी. जरा दूर पकडा माईक. नुसते हसू राहिले, दिल खुश आहे, काही चिंता नाही. सकाळी किती पोळ्या खाल्ल्या बाबा?
दीड पोळी खाल्ली मी. हा. जेवण सुद्धा लागत नाही. कामाची मोठी चिंता आहे, काम काहीच नाही.
हसू नका ना बाबा. बाबा नुसतेच दिलखुश हसू राहिले. टानिक वगैरे मारता का बाबा तुम्ही?
संध्याकाळी चार पन्ने मारतो आणि तीन पोळ्या खातो. झालं, संपलं.
<laughs>
काय म्हणताय रे तू बाबा?
अं, असं आहे का? आणि
सकाळी उठून पाच वाजता उठून संडासला जायचं, तिथून आल्यावर तोंड वगैरे धुवायचं, चहा पाणी घ्यायचा आणि पंकेश साखरेच्या घराकडे जायचं, काम पाहायचं ट्रॅक्टरचं. पंकेश काही घरी राहायचा.
आणि काम नसलं तर मग काय करायचं?
काम नसलं तर घरी येऊन बसायचं. ट्रॅक्टरशिवाय दुसरं काम होत नाही, शेती वगैरे पाय.
तुमचा पाय दाखवा बरं बाबा. हे बघा बाबाचा पाय. ऍक्सिडेंट केव्हा झाला होता बाबा, कोणत्या साली तरी बी?
सोळा मेला.
सोळा मे.
सोळा मेले नाही, एकोणावीस मे एकोणीसशे दोन हजार आपल्या सोळा साली.
सोळा साली, एकोणीसशे आपलं दोन हजार सोळाला.
दोन हजार सोळाला
आणि ॲक्सिडेंट का झाला? सो- समजा सुरुवात एक अं, प्रसंग सांगा बरं, कसा होता?
एक प्रसंग, ट्रॅक्टर पहिल्या दिवशी ट्रॅक्टर नेलं, त्याला ब्रेक नव्हते आणि मी बिना ब्रेकचं बारा महिने चालवलं, ते चूक माझी आहे.
हम्म. हे पहा मित्रांनो, बाबा गेल्या दोन वर्षापासून बिना ब्रेकचं ट्रॅक्टर चालवत होते आणि बघा पाय गमवून बसले. दाखवा बरं, वरे वरे करा. हा बघा, बाबांना डायरेक्ट रोबोट सारखा पाय लावलेला आहे. तो रजनीकांतचा पिक्चर नाही होता का? काय नाव होतं बाबा त्या पिक्चरचं? रजनीकांतचा रोबोट पिक्चर, त्या रोबोट सारखा पाय बसवून दिला. बरे करा बरं.
नाही, तो पॅन तो पॅन पडतो.
असं आहे, प्लास्टिकचा पाय बसवलेला आहे एक आणि एक आपला ओरिजिनल पाय आहे. तरी बाबाचे जे अंगी गुण आहे ते गुण म्हणजे कसे आहे बाबा, थोडक्यात सांगा.
तरी आपल्याला गिरीश भाऊकडनं तरी काहीच मदत नाही मिळालेली. चार पाच वेळा आपण फार्म वगैरे कागदपत्र दिले तरी आपण या कोणीच नेला नाही.
मग हे आपल्या गावाचे कार्यकर्ते ते काही लाईन लावता नाही का?
काहीच नाही.
काहीच नाही. आणि बाबा तुम्ही एवढे दिलखुश आनंदात का आहे? तुमचा पाय तुटलेला आहे, प्लास्टिकचा पाय आहे, असं जीवनाबद्दल अं, खूप आनंद व्यक्त करताय तुम्ही.
आनंद व्यक्त करतोय.
<laughs>
जीवनात काहीच पडलेलं नाही.
अं, बम खा बमरा,
बम खायचं, बम राहायचं, टेन्शन टेन्शन कोणतं घ्यायचं नाही.
एन्जॉय करायचा. ब बघा बाबाचं हे अं, यशोगाथा बाबाचं म्हणजे काहीतरी इमोशनल घ्यासारखं आहे. मोटिवेशन करताय बाबा मुलांना, पण नुसते हसताय बाबा. <laughs> ये बा बाबा, बाबा लोहू लोहू लोटपोट उरायले. आणि आता राहायला राजनीलाच आहे ना बाबा.
चार पाच वर्षापासून आम्ही इथं सासरवाडीला राहायला आलो आहे. मी समजा पहिले मी कोली गावात राहत होतो, पंधरा वर्ष मी तिकडे काढले, पण हा पाय मोडा तरी आता मागची बाई बघून देऊन आलो इकडे.
<laughs> म्हणजे बाबाचं असं म्हणणं आहे की बुवा मागची जे दोन दोन बाया झाल्या का, जे मागची बाई वागवत नाहीये,
दोन पाय पाय मोडा तर आपण वागवत नाही.
आणि बाबा पहिली बाई असताना मागची काऊन गेलती?
ते मी चव्हाण, डॉक्टर सुनील चव्हाण यांच्या गाडीवर होतो, पंचवीस वर्ष कंपाऊंडरी केली आणि त्यांनी मला सल्ला दिला, काय करा तुला भाऊ, एकच मुलगी आहे तुला, मुलगा नाही तरी तू माझे तुला हे आहे बा की माझ्याकडे तुला गाडी माझी फुकट, तुला ड्रेस वगैरे देतो करून आणि दुसरं लग्न कर.
म्हणजे बाबाचं म्हणणं आहे बा, चव्हाण डॉक्टर सुनील कापूसवाडीचेच राहणार आहे ते. हे पहिले डॉक्टरचे कंपाऊंडर होते. डॉक हां, गाडी चालवत ते डॉक्टरचे आणि ड्रायव्हर होते बा डॉक्टरचे.
कंपाऊंडरनी गाडी चालवत जाऊ,
नंतर कंपाऊंडर ते काम करत.
दोघे काम करत.
डॉक्टरांनी सल्ला दिला त्यांना की बुवा तुम्ही अं, एक मुलगी आहे बुवा, पोरगा एरगा होऊन जाईन, दुसरं लग्न करून देतो.
एकच मुलगी.
मग ते डॉक्टर साहेबांनी पो पोरगी पाहिली तुमच्यासाठी की मग तुम्ही नच पाहिलं ते तुमच्या आपसातली करली.
नाही रे नाही रे, मी नच पाहिली माय आपसरली होती.
मग आता ते बाई वागवत नाही तुम्हाला. हे बा नुसते असता बा, काय खरंच काय झालं. हा, म्हणजे सांगा बरं किती आनंदात आहे माणूस. बघा बरं या माणसाकडं असं पाहून असं वाटतं काहीतरी प्रेरणादायी, काहीतरी मोटिवेशन घ्या. हे पा, पाय प्लास्टिकचा, पाय तुटलेला, गरिबीची परिस्थिती, तरी बाबा असे दिलखुश असताय की खतरनाक एकदम. जगातला सुखी माणूस म्हणजे हेच. हे बा अजून बी हसू आवरात नाही <laughs> आहे की भरपूर. आणि जेवण वगैरे स- चांगलं चांगलं खायची चटक आहे का नाही?
आपल्याला तरी चटणी असो भाकर असो जे असलं तसं खावा लागतं, कारण आपण कोणत्याच असं इच्छाने किंवा अमुक पाहिजे ढमक पाहिजे, चांगलं चांगलं खायला पाहिजे. जसं वेळेवर भेटलं तसं आपण खायला तयार आहोत. आणि
<laughs> बोली वळला का काम? हम्म. याददाश्त कमजोर आहे, काजू बदाम आणणं पडतील का? <laughs>
चालेल.
हम्म, बस मग हं. चला, ए- एवढं सांगा आता की बुवा भाऊच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नुसतं असं म्हणा.
काय काय
यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
भाऊच्या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
सप्रा सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
चला भेटू मग पुढच्या व्हिडिओत.
पुढच्या व्हिडिओत भेटू आता.
<laughs> या नुसतं लोयाचं काम आहे रे बाबा. <laughs>
काय रे हसू येत नाही रे.
हा
तेवढा तरी टाइमपास झाला आधी,
हा, हागू येतो. <laughs> हा, कसं वाटतंय?
टाइमपास झाला म्हटलं आलो आपण वावरात. शांत आहे.